हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी ब्रेड घेतलेला आहे, फ्रेश ब्रेड आहे हो. तर ह्या ब्रेडपासून आपल्याला अगदी छान रेसिपी बनवायची आहे बघा मैत्रिणींनो. तर हे ब्रेड आपल्याला काय करायचे, ह्याचे तुकडे करून घ्यायचेत आपल्याला असे चौकोनी. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. मी सर्व ब्रेडचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. पाहू शकता तुम्ही. तुम्ही ही कधी केली का मला कमेंट करून नक्कीच सांगा. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व ब्रेडचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचेत. मुलांना तर खूप ही छान रेसिपी आवडते मैत्रिणींनो, ही खूप छान होती. तर ह्याच पद्धतीने मी दुसऱ्या पण ब्रेडचे तुकडे करून घेणार आहे. तर हे एका बाउलमध्ये आपण टाकून घेऊया बघा. आणि झटपट होती, बिलकुल पण टाईम लागत नाही ह्या रेसिपीला. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व ब्रेड तुकडे करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुकडे असे चौकोनी करून घेतलेले आहेत. तर हे साईडला ठेवूया आपण. आणि ते साहित्य तुम्हाला दाखवते. दोन कांदे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. तर कांदे आपल्याला काय करायचे, छान बारीक चिरून घ्यायचे. ते जेवढे बारीक चिरता येईल तेवढे तुम्ही बारीक चिरू शकता. आणि कांदा जर असा काळा असला, काजळी असली तर तुम्ही स्वच्छ कांदा आपण धुवून घ्यायचा आहे हो. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान कांदा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला कांदा इथे बारीक चिरून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा. आणि रेसिपी जर आवडली असेल तर मैत्रिणींना शेअर करा तुमच्या. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान बारीक चिरून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, ही रेसिपी जर तुम्ही केली असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा.
तर सर्व कांदा मी दोन्ही पण कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे कोथिंबीर घेतली बघा. कोथिंबीर छान मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, ती पण आपल्याला छान बारीक चिरून घ्यायची. तर कोथिंबीर आपली छान बारीक चिरून झालेली आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. तर आपल्याला इथे काय करायचं आहे आता बघा, इथे मी अद्रक घेतलेली आहे आणि अद्रक आपल्याला छान बारीक किसणी व ह्या किसणीने किसून घ्यायचे. तुम्ही चिरून एकदम बारीक बारीक तुकडे करून पण टाकू शकता, पण असं चिरून टाकलं ना म्हणजे दाताखाली जास्त येत नाही, त्यामुळे किसूनच असं घ्यायचं आपल्याला. अरे एवढं मी अद्रक घेतलेलं आहे किसून. त्यानंतर इथे लसूण घेतलं आहे बघा, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी पाच सहा. तर त्या आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायच्यात, एकदम खूप छोटे छोटे चिरून घ्यायच्यात. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, एकदा नक्कीच ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे छान छान व्हिडिओ असतात, छोटे असतात, संपूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका जरा पण, म्हणजे तुम्हाला सर्व काही व्यवस्थित समजन कसं करायचं काय ते. व्हिडिओ जर पुढं पळावला तर तुम्हाला काही नाही कळणार, ही रेसिपी तुमची फसू शकते. तर पाहू शकता अशा पद्धतीने मी छान लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे. तर कांदा, कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण आपले हे सर्व झालेलं आहे. तर आपल्याला हे बाउलमध्ये टाकून द्यायचे. मी ज्या बाउलमध्ये ब्रेडचे तुकडे टाकलेत त्याच्यातच हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. आपल्याला ह्याच्यामध्ये पिठाचा वापर बिलकुल पण करायचा नाही मैत्रिणींनो. एवढंच साहित्य लागणार आहे आणि थोडे मसाले लागणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते मसाले पण काय काय लागतात ते. पाहू शकता इथे धना पावडर टाकली मी एक चमचा. त्यानंतर इथे बेडगी मिरची पावडर एक चमचा टाकलेली आहे कलरची. त्यानंतर एक चमचा मी हळद टाकलेली आहे बघा. जिरा पावडर एक चमचा टाकलेली आहे.
आणि चिली फ्लेक्स मिरची मी वाटून घेतलेली अशी जाडसर लाल मिरची, ती एक चमचा टाकलेली आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता इथे. आणि आपल्याला चाट मसाला अगदी थोडासा अर्धा चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे, त्याने ह्या रेसिपीला खूप छान टेस्ट येते. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा. हे छान मिक्स झाल्याच्यानंतर आपल्याला लागण असंच पाणी थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये मिक्स करायचे आणि हे छान मळून घ्यायचे बघा. आपण जसं पीठ मळतो ना त्या पद्धतीनेच हे छान मिक्स करून घ्यायचे. मैत्रिणींनो, खूप छान रेसिपी आहे ही, एकदा नक्कीच तुम्ही ट्राय करा, सगळ्यांना घरामध्ये आवडेल. पाहू शकता अशा पद्धतीने मी छान गोळा करून घेतलेला आहे ह्याचा. तर आता हे साईडला ठेवूया आपण. त्यानंतर इथे मी हे घेतलेले आहे, पाहू शकता तुम्ही, रव्याचा रव्याच्या शेवया आहेत ह्या, आणि मी त्या अशा चुर चुरगळून घेतलेल्या आहेत बघा, एकदम बारीक करून घेतलेल्या आहेत हाताने. आणि इथे मी काड्या पण घेतलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. तर पुढं काय करते बघा तुम्ही, रेसिपी खूप छान आहे मैत्रिणींनो. ह्याचा असा गोळा घ्यायचा आपल्याला हातावर आणि काडी अशी बरोबर मध्यभागी आपल्याला घुसून त्याचे असे रोल बनवायचे आहेत बघा, गोल गोल. आपण जसं मुटकं बनवतो ना असं त्याप्रमाणेच ह्याला करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी मैत्रिणींनो, पाहू शकता अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं आपल्याला बघा, ह्याच्यामध्ये छान घोळून घ्यायचे ते. दिसायला पण एवढी छान दिसते ना मैत्रिणींनो ही रेसिपी, आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही ही रेसिपी कशासोबत पण, दह्यासोबत, केचपसोबत खाऊ शकता. पाहू शकता अशा पद्धतीने. आता मी दुसरं पण करून तुम्हाला दाखवते. सेम तसंच करायचं आहे आपल्याला हे पण.
तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटा पण गोळा घेऊ शकता. हाताने असं दोन्ही हाताने असं गोल गोल करून त्याला हे करून घ्यायचे लांब. हे पण आपल्याला छान ह्याच्यामध्ये घोळून घ्यायचे बघा. दिसायला पण खूप छान दिसतात मैत्रिणींनो हे. ह्याला तुम्ही काय नाव देसाल मला कम कमेंट करून नक्कीच सांगा. ते सर्व आपले हे झालेले आहेत करून बघा. ते इथे कढई ठेवली बघा मी गॅसवर आणि कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया. मैत्रिणींनो तेल आपलं गरम झालं ना छान, त्याच्यानंतर आपल्याला एक एक हे करून एक एक सोडून द्यायचे तेलामध्ये. हे सोडत्याच्या वेळेस तेल आपल्याला गॅस फासच ठेवायचा आहे, मीडियम गॅसवर हे तळायचं नाही. सर्व सोडून झाल्याच्या नंतर आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि खरपूस कलर येस्तवर छान सोनेरी कलर येस्तवर हे तळून घ्यायचे बघा. मध्ये मध्ये असं थोडं थोडं हलवून घ्यायचे. अशा पद्धतीने पाहू शकता तुम्ही, दिसायला पण किती छान दिसते ती रेसिपी आणि खायला पण तेवढीच टेस्टी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. हे वर खाली असं करून घ्यायचे, खालची साईड तळून घ्यायची, वर परत पलटी करून घ्यायचे आपल्याला. आणि छान गोल्डन कलर येस्तवर आपल्याला हे छान तळून घ्यायचे. ते छान कलर आलेला आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. तर आता आपण हे काढून घेऊया. आणि त्याच पद्धतीने आपण दुसरं पण ह्याच्यामध्ये तेलावर सोडून घ्यायचे.
सोडताच्या वेळेस गॅस फास्ट ठेवायचा आहे, स्लो करायचं नाही. जेवढे बसन तेवढेच आपल्याला तेलावर सोडून घ्यायचेत बघा. आणि हे वर खाली परत करून घ्यायचे आपल्याला. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पहा, खूप छान रेसिपी ही. तर पाहू शकता मी सर्व वर खाली करून घेतलेले आहे आणि छान गोल्डन कलर येईस्तोवरच हे तळून घ्यायचे आपल्याला. तर पाहू शकता छान तळले गेलेले आहे. तर हे काढून घेऊया आपण. दिसायला पण किती छान दिसते ही बघा ही रेसिपी ही. आणि ही रेसिपी केली का तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा मैत्रिणींनो. तर कशी वाटली माझी ही रेसिपी, तुम्ही ह्याला काय नाव द्याल मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. हे तुम्ही दह्यासोबत, चेकअपसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. तर पाहू शकता असे एकदम कुरकुरीत झालेत बघा मस्त. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आवडली तर मैत्रिणींना शेअर क शेअर करा. मी अशीच रेसिपी घेऊन पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय.